आयुष्यात सगळ्यात मोठी चूक कोणती माहीत आहे का? आपली कमजोरी चुकीच्या लोकांना सांगणं. आज बघा, लोक आपलं दुःख, अडचण, अपयश कोणाला सांगतात? ज्यांना आनंद होतो त्यांना. जळणारे लोक तुमची अडचण ऐकून ते मदत करत नाहीत, आतून खुश होतात. नकारात्मक लोक जे म्हणतात तुझं काहीच होणार नाही, ते आपलं धैर्य संपवतात. विश्वासघातकी लोक आपली अडचण जगाला सांगत फिरतात. अडाणी लोक ज्यांना स्वतःच कळत नाही ते तुम्हाला चुकीचा सल्ला देतात आणि काम अजून बिघडवतात. म्हणून चाणक्य म्हणतात, सगळ्यासमोर आपलं मन उलगडणं म्हणजे शत्रूच्या हातात शस्त्र देणं. म्हणून लक्षात ठेवा, जगाला तुमच्या दुःखाचं काही देणं घेणं नाही. आपली अडचण फक्त विश्वासू माणसाला सांगा, गुरुला सांगा किंवा देवाला सांगा. कारण शहाणा माणूस आपली कमजोरी लपवतो आणि तीच कमजोरी आपली ताकद बनवतो. तुम्हाला काय वाटतं याबद्दल कमेंटमध्ये जरूर लिहा आणि फॉलो करायला अजिबात विसरू नका.